वर्धा जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या संततधार पावसामुळे अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अनेक घरांची पडझड झाली असून शेतीपिकाचंही अतोनात नुकसान झालंय. याच पार्श्वभूमीवर जिल्ह्याचे पालकमंत्री पंकज भोयर यांनी आज पवनारमध्ये पडझड झालेल्या घरांच्या नुकसानीची पाहणी केली. पवनार इथं पालकमंत्र्यांनी पावसामुळे पडझड झालेल्या घरांची पाहणी करत नागरिकांकडून झालेल्या नुकसानीची सविस्तर माहिती घेतली. यावेळी बोलताना पालकमंत्री पंकज भोयर यांनी शासनाकडून बाधितांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं.
साधारणतः संपूर्ण विदर्भातल्या सर्वच जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस आला आणि मोठ्या प्रमाणात अनेक भागामध्ये शेतीचं नुकसान झालेलं आहे. वर्धा जिल्ह्यामधले देखील आठही तालुक्यामध्ये त्या ठिकाणी आढावा घेता असता घेतला असता असं लक्षात आलं, काही भागात शेतीचं नुकसान झालेलं आहे. आज वर्धा जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना पवनार ह्या गावात भेट दिली. त्या ठिकाणी काही घरांची पडझड झालेली होती, त्याची पाहणी करण्याकरता ह्या ठिकाणी आलो आणि ह्या जिल्ह्यामध्ये जेवढ्याही घरांची पडझड झाली किंवा जे काही नुकसान झालं त्याचा मोबदला शासनाकडून कसा लवकरात लवकर प्राप्त करून त्यांना देता येईल याचा प्रयत्न करणार आहे.